वाऱ्यावर वरात काढणं किंवा वाऱ्यावर लाथा मारणं हे चुकीचं असतं, किंवा किंबहुना जाताना कुठेतरी एक आरोप करावे लागतात, त्यातला हा असणारा एक भाग आहे. काँग्रेस जेव्हा तिकीट देतं तेव्हा भारतातला सगळ्यात जुना पक्ष हा तिकीट देत असताना अनेक कार्यकर्त्यांची हयात चालली जाते, मात्र त्यांना पंजा मिळत नाही. वारंवार पंजा मिळालेल्या माणसांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे कुठेतरी हा पक्षाने केलेल्या उपकाराचा आणि दिलेल्या संधीचा हा अपमान आहे.
हे काँग्रेस भाजपमध्ये जात असताना तुमच्याशी काही त्यांचा संपर्क झाला होता का, चर्चा झाली होती का? त्यांनी काही नाराजी व्यक्त केली होती?
त्यांनी मी प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून जो 4 महिन्याच्या काळात माझी त्यांच्याशी वारंवार भेट झाली. त्यानंतर मी शेजारच्या जिल्ह्यातील आहे, त्यांच्याशी असणारे संबंधही जुने आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर बोलत असताना त्यांनी कधीही कुठेही पक्षाच्या घटनेबद्दल, पक्षाच्या नेत्याबद्दल किंवा झालेल्या प्रसंगाच्या अनुषंगानं कुठेही नाराजी ही व्यक्त केलेली नव्हती.
कैलास गोरंट्याल यांच्या संदर्भात तुमच्याकडे वरिष्ठांकडे काही तक्रारी आल्या होत्या आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई होईल या भीतीने त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असं म्हणता येईल.
पक्ष ते सोडत आहेत, पक्षाने वारंवार त्यांना संधी दिलेली आहे. ते जाण्याच्या अनुषंगानं त्यांनी काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्याच्या अनुषंगानं दस्तूर खुद्द खासदार साहेब महोदयांनीच त्यांची जाऊन भेट घेतलेली होती. इथं पण त्यांनी त्यांचा निर्णय घेत असल्याचे समजते. त्यामुळे त्यांना चालल्या घरी सुखी राहा याच्याशिवाय मला यावर काही टिप्पणी करायची नाही.
अशी पण माहिती समोर येते की विधानसभा निवडणुकीत काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांची कामं केली नाही म्हणून त्यांचा पराभव झाला आणि कल्याण काळे यांच्या वेळेस सुद्धा कैलास गोरंट्याल काम केलं नाही म्हणून असा पण आरोप झालेला होता. यातून ते पक्षातून बाहेर पडताय का?
हा काही पक्ष अंतर्गत पक्षाच्या अनुषंगानं कुठेही आरोप करून जात असताना त्यांना जाण्याकरता, दुसऱ्या पक्षात जाण्याकरता त्यांचा निर्णय, त्यांनी तो निर्णय त्यांच्या स्वखुशीने घ्यावा. यामध्ये पक्षाला पार्टी करण्याचं कुठलंही कारण नाही, नाक ओढण्याची आवश्यकता नाही.
परभणीमध्ये सुरेश वरपुडकर असतील, जालन्याचे कैलास गोरंट्याल असतील, सगळे भाजपमध्ये जात आहेत. गळती लागली असं वाटतंय का तुम्हाला?
काँग्रेस ही मजबूत या देशातला सर्वात जुना पक्ष आहे आणि ज्या काही विरोधी पक्ष म्हणून जी भूमिका आहे ती काँग्रेस पक्ष आज या ठिकाणी करत आहेत. नेते हे जरूर मागच्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक नेते जात आहेत. कोणी ईडीच्या भीतीमुळे जात आहेत, अजून कोणी काही दुसऱ्या भीतीमुळे जात आहेत किंवा लालचेतून जात आहेत. तेव्हा भय आणि लालच हा एकंदरीत असणारा भाजपचा खेळ आहे आणि भारतीय जनता पक्षाला दुसऱ्या पक्षाचे नेते त्यांच्या पक्षात घेताना लाज वाटली पाहिजे आणि ही त्यांनी आता लाजही त्यांची जी आहे ही गुंडाळून ठेवली आहे. विधान भवनाचा त्यांनी क्लब, विधानसभेला क्लब केलाय, तर विधानसभेचा परिसर हा WWFC आता आखाडा केलाय आणि महाराष्ट्रभर त्यांनी आता कुठेही तत्व किंवा प्रणाली बाजूला ठेवून सरसकट काँग्रेसला फोडा अशा स्वरूपाची जी भूमिका घेतलेली आहे ही त्यांचा पक्ष पोकळ आहे. त्यांना नरेंद्र मोदींचा फार ठिकठिकाणी ते गौगाव करत असतात, मात्र त्यांच्याजवळ कोणताही करिश्मा राहिलेला नाही. त्यांना दुसऱ्या पक्षातले नेते आयात केल्याशिवाय स्वतःचा पक्ष टिकणार नाही, ही त्यांच्या पक्षाला लागलेली दुसऱ्या बाजूला ही गरगर आहे असं म्हटल्यासही आगामी काळाच्या संदर्भाच्या अनुषंगाने चुकीचं ठरणार नाही.
आज तुम्ही काही दिलजमाई केली का गोरंट्याल साहेब?
पण दुसरीकडे जर तुमचा पक्ष फुटत असला तर तुम्ही कुठं कमजोर आहेत असे म्हणता येईल?
सातत्याने काँग्रेस पक्षातून जात असणारे जे लोक आहेत ती का जात आहेत हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे. महाराष्ट्रभराचा संदर्भ घेतला तर त्यांना ब्लॅकमेल केला जात आहे किंवा स्वतःचं चांगभलं करण्याच्या अनुषंगाने ते कुठेतरी जात आहे. ते एकंदरीत हे देशाचं एक चित्र आहे. त्यामुळे जो माणूस वारंवार आमच्या पक्षाकडून उभा राहिला, हा जात असताना आमची निवड चुकली होती का काही वर्षांपूर्वी, हाच एक प्रश्न निर्माण होतो. कारण आता हा संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळात लाभार्थी म्हणून वावरलेले आणि लाभार्थी म्हणून चांगभलं करून गेलेले माणसं आज जर पक्षाच्या विचारधारेसोबत सोबत जर राहत नसतील तर आमची निवड कुठेतरी याच्या पहिल्याच्या काळात चुकली होती. हे
भाजपचे काही नेते तुमच्याकडे.